जनावर, अरे जनावर जनावर, अरे जनावर गेला तिकडे. वरी आणा त्याला, वरी आणा. बापू कोणता रेनकोट? मामा येतं काय? लांब टाक तिकडं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मॉर्निंग झाले आणि आता वाजलेत साडेआठ आणि बाहेर पाऊस बघा किती पडते, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तुफान पाऊस पडतोय बघा, भरपूर पाऊस पडतोय. आणि आमच्या गावात ना पूर आलाय. गावात गेलो ना की पूर पण मस्त दाखवतो तुम्हाला किती पाणी भरलंय गावाच्या खाली. आता तुम्हाला पूर दाखवतो बघा किती पाणी भरलंय बघा. हा आमचा दर्याचा रोड हा पूर्ण पाण्याखाली गेलाय. हे बघा, हा ज्योतिर्पाडा गाव आमचा. आणि या पाण्याचा प्रेशर सगळा जाईल वाटतं, कचरा इचरा वाहून गेली पाहिजे. डेअरिंगनी चालतं इकडं. जर पाणी पाण्याचे प्रश्न रोड बीट तुटलेला असेल ना तर खाली जाईल पाण्याच्या. आयला पाऊस आला. <laughs> ह्याच्या पुढे जाणं रिस्की आहे, इकडे नको जायला. आमच्या गावातली पोरा बघा कशी आली पूर बघायला. कासव बघा, कासव विहिरीतलं आमचे <laughs> जाईतच नाही. एक गेला. असं बी आता पाऊस पडायला लागला. ज्या खालच्या गावात बघा किती पाणी भरलंय. होडी घेऊन कोण गेलं तिकडं, होडी पण आहे बघा, होडी पण आहे तिकडं. आणि आमचा आवार, आवरण पण पाणी येतं दरवर्षी. काकू, हे आमची काकू टोपाई बघून फिरताय. अरे हा बघा किती पाणी भरलाय. केली एली शाप बोलले आमच्या. काकू कसला वंडा आलाय हा?
का?
इकडे पजू पाऊस आमचा पुराच्या पाण्यात पण मासली मारतोय. काय मगाशी काय दाखवलं होतं तरी वाटतं
होळी होता, आरले होता, खवले.
भावेश माऊ काय आहे दाखव दाखव बाजू दाखव.
अशा प्रकारे आरले आहे, खऊल आहे, चिमणा आहे.
कडा अकरा.
हे साधा का तुला माहिती आहे.
हा
तिला आयोला सांग.
आवरण बघा आमच्या किती पूर भरलाय. आता आवरा पाणी भरलाय. जरा पाऊस पडला ना तर गरम पाणी येईल, गरम तर नाही येणार पण वाईट पाणी वरती येईल. आमच्या कोंबड्या बघा कशा राहिल्या झाडाखाली. देवा पाईप गेले तर वाहून जाईल देवा.
जाऊ दे, त्याला घालवायचा बाहेर, बाहेर घालवायचा.
का कसं आमचं पाईप बीप काढताय, त्याला बाहेर नको. हा बघा दांडक्यानी पाईप काढता पुराला का आमच्याकडनं असं पाईप बीप जातात, त्याला बांधलाय वाटतं. तेव्हा नाही बांधलाय गे. अशा जाम जुन्या जुन्या वस्तू वाहून गेल्या, आता काही नाही राहिला. सिमेंटाचं पत्र राहिलं ना फक्त, ते काय वाहून जायत नाही ना म्हणून.
ते कधी वाहून जातात काय?
कार कार देवाने कारला पाहिजे. देवा झारा हिरा मोर पेरूची,
विहिरीचा धारच नाही.
चिकूचा झारा आहे. हे पाईपाचा उपयोग लय जय भारी होईल, जाम भारी होईल. मंडळी मका खायला, मका मका खायला, मका जाम भाई. आम्ही मका भाजताव गॅसवर. <laughs> मस्त. मला हा दे, ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
हा बोल, हा बोल बोल.
चांगलं लागेल काय पण? शेजवान मका मंडळी, शेजवान मका खायला या, मस्त लागतंय, पण लय तिखट आहे.
कालच्या दिवसात दोन पाठवले. तिखट.
आशा <laughs> पजो तिकडे बस जा, पजो तिकडे बस जा.
गणगे ही गणगे याकाने.
इकडे.
हा मग ते बादशाह येऊ दे.
चला.
पजो इथं बसतो तू, मग मला बसायला.
अरे पाठी बघ.
होय, उभा राहा तू पजो, उभा राहा, उभा राहा.
चला ते घे इथं, ये साईड.
चला पुराण, चला पुराण. पाणी दाखवतो तुम्हाला पाणी. <laughs> पजो मजबूत होलाव.
आई खाऊली बघ तिकडं, बघ बघ का हाय कुठला नेतो बघ.
शिव्या नको, शिव्या नको. यदो कौत काय <laughs>
तिकडं जागा आहे ना बघ.
शेड माझा जातो नाही का?
नाही लाग, नाही लाग. नल कुठं आहे पजो? अरे नल आहे इथं मधी.
नाही लागत.
<laughs> लागली, नाही लाग, नाही लाग.
नाही, ड्रायव्हर हेवी आहे.
तू व- वरी सरळ कर पजू, इथनं वरी सरळ लाव ना तुला इकडे ये. आणि बघा किती भरलाय आमच्या इकडं. पजो इथनं कुठं आपण निघू? इथं इथं ना पुलाखाली डायरेक्ट.
हा.
तो बघ पान कावला.
जनावर आहे ना?
नाही, जनावर नाही, भारीच नाही, भारीच नाही. कसला आलाय झिरो सिक्स. <laughs> पजो ठोकू नको.
ओके, टन तिथं पाहिजे.
बादशाह फिरव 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 फिरव. बादशाह बाजू उसाला ठोकू नाही तर. हा बघ चिमोरा.
हा.
<laughs> हा काय करतोय चिमोरा कसा आलेला इथं. <laughs> जांभरं पाणी भरलाय, तरी पण काहीच नाही पाणी पाणी भरलंय ना कुठे.
काय नाही म्हणता, पहिला पूर आला हो काय.
हा.
ए, जनावर, जनावर.
आ, जनावर, अरे जनावर, जनावर, अरे जनावर गेला तिकडं, गेला गेला गेला.
आली काय व्हिडिओ? आली काय?
मग चालूच होते. अरे जनावर गेला इथना.
पक्का मोठा होता.
नेमका झाला रे तो. अजून एक पाहिजे दिसायला. ही वाट कुठली आहे? पुलाखालची. खतरनाक वाट आहे. हे झारा बिरा असले जनावर येते ना हरीण पजो, उरी टाकायला लागल डायरेक्ट मोबाईल पाराचा पाण्याने वाट लागते.
त्याची उडी टाकायला लागणार आहे. जशी बेदुवती हसणार.
काट होत.
भिजलो रे. पहिल्यांदा आलो हे जुईच्या पुलाखाली.
अगडा ब्रिज.
हे टन मारू इकडनं जाऊया परत. पुढे जाशील. जाऊ चल, जाऊ चल, जाऊ चल.
नको ए मको आई.
ए भावेश, किधर जा रहा है? आ रहा है क्या होड़ी में?
काय ना असं टाइम
अरे
फिरता असं.
दीडशे रुपये सवारी, दीडशे रुपये सवारी.
<laughs>
थांब इकडे कर. थांब, फिरवता बरोबर.
घ्यायचं असेल तर पुढच्या पूर आला आमची क्रिया <laughs> नाही तू.
बरोबर आहे. पुढच्या वेळी आमच्या इथं या इथं.
पुढच्या वेळी ना आता परत पूर येईल नाही पाऊस पडल्यावर.
आधी एकादशी बाकी आहे.
समुद्र नाही असा वरसूलचा गाव दिसतो समुद्रात गेल्यावर. टाक अलगच टाका र. आणि येतं काय येतं काय <laughs> दर्यावर उचला
त्यांना बुरवू नका, त्यांना बुरवू नका.
येत सोर एकदा सोर
काय इथं इथं उचला.
बादशाह.
पाक घेतो ना बघ.
तो बघ घेतला पाणी. तो बारीक आहे तो बारीक आहे.
तो त्याचा येऊ दे, तेवढा तेवढा उपसा बाबा घ्या.
हा उपसाचा पाणी तो.
किती लागते त्याला.
<laughs> चालू पुराण वरीन.
बापू हात दे.
ए ईश्वर तू पण येतस? अरे ती का कसं जमल नाही तर वरी आणा जरा, वरी आणा.
नाही.
बापू कोणता रेनकोट? मामा येतं काय? अरे दुसरी कोणाला हात घातला मी.
दुसरं वाला घे.
ठेवा.
पाय जवळ बुचू करशील तो साल्या त्या साईडला त्या साईडला.
त्या साईडला बापू तू हवा लागे तो दे मला भारता.
थांबला तर मी
अरे रशी घ्या.
रशी वरती रशी बारीक बापे पाहिजे ना.
ठेवा.
आ?
चापून.
अरे लय पाणी भरलंय दर्यावर मरशी. बेकार पाणी भरलाय खतरनाक वाला. हा फुट्टा इटा निघाचा.
कोण आहे?
त्याची की पहिली
ही काय झाली येते सगळी माझी.
झाली यायला तिला.
ही वरी काय करता घेता वरती?
राहू दे तिला.
हा
राहू दे खाली.
लांब टाक तिकडं, नीट टाक. निघून येतील इकडे तिकडे टाका. टाक तिकडं तिकडं पाठी फेक.
बापू कार चिंबोरे कार. बापू ते वरी येऊन नाही जायचं ना बापू?
याच्या बाटल्या इटल्या गुत्तीन.
नाही गुतणार. <laughs> ए जरा टायमन पालव.
मंडळी पुरा इंजिन घेऊन फिरतो बघा. इकडे एक होरी आहे, ते बघ बापू, ते बघ होरी. इकडे बापूची होरी पुरली ती करताय बघा. बापू निघायची नाही होरी आपल्याला अशी पण आता.
तिला पुन्हा तरी बांधायला पाहिजे बाटलीची.
बाटलीची खुनाई ना बांधायला लागल. बापूची आमची मोठी वरी बुरले पाण्यान. होलो होलो बापू, होलो होलो. आयला डरम बिरम आलं ना तिला. तुम्हाला वरी दाखवते बघा. बघा वरी मजबूत आहे बापू. हे बघ, हे पायपाला काहीतरी बांधून ठेव मोठा डरम बिरम. हे बघ ह्याला मजा येते बापू, जाम मजा येते. <laughs> आमच्या गावचा डोंगर या बघा, आणि नुसता पूर, बापूचं घर <laughs> सगळा बुरला, सगळा बुरला आमच्या इथला. ए थांबा, दुसरी ते वरीन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ जण आहेत. बापू चल त्याला बोल तिकडे घेऊन. वायरी पाकी आल्या ना खाली चिपकवशील.
चले वडी उपासने.
<laughs> बापू बापूनी ईश्वरला मला इकडे उतरवलाय. बापू चालाय पप्पू दाला, हे बा तिकडे चाललाय पप्पू दाला आला. जाऊ दे,
हे डबरे डबरे बिबरे घेऊन आलो आता. आणि बघ काय करशील, वाऱ्या माहिती येत.
डबरे बिबरे घेऊन आलोय वरी उपसाला. <laughs> वंडा इकडे दाखव द्या बघा कधी वंडा आहे.
हे त्या साईडला गेला तू जाऊ बुरकुंडी
नाही मधनं जाऊ आपण बरोबर जाऊ, बुरकुंडी नाही होणार. आवरा वंडा आहे बघा. <laughs> कारण काही ठोकला बघून चालता हो. हे रोडचे मेरला ठोकला आहे ना असं माहित आहे काय.
Last step
last step पाणी जाम भरताय.
कंचे फटीन जावा तू आटकून रेवा तू. ये देख
कुठली वरी बाल्यासांची वरी ना.
ये आवरी मोठी कंचे आले.
आईला हा बघ काय आलाय, हा बघ काय आलाय वावत.
आवरा मोठा मासा हसती ते डोलीन पण नाही हेवाचा.
<laughs> बापू सुसाट गेला बघ तिकडे.
यो बघ कावरा मोठा हा.
ढकल जाऊ, ढकल ईश्वर ढकल, मोठा टाकला. इथं मगाशी साप बघितला मी, साप. कायला पाणी इकडे कमी झालंय. हे बघा हे फटीना ना सापा टाकतात हे टायमाला. आणि लाकडी वरी बुरले एक इकडं. दर्यावरचा सीन दाखवते, दर्यावर पाणी बघा किती भरलाय. ईश्वर हा सीन बघ, समुद्र जसा काय.
काय ना वर डबर घेऊन मला बोलवलास.
हा बघा तुम्हाला पण दाखवतोय. <laughs> वडीन राहिला रेनकोट. हा दे. हे बघा इथं आली शेड, आता शेडमध्ये जाईन, पाऊस आलाय ना. या वाऱ्या बघा आमच्या इथल्या. आणि दर्याला पाणी बघा किती आलाय.
दऱ्यांशी पाणी पलटला बघ, अकरा पण पलट.
आईला इकडे पण पाणी भरलाय.
मगाशी नव्हता हा मग
मागाशी पण होता आलो तेव्हा. अरे पण इकडे पाणी नव्हतं य. अरे पाणी भरला मगाशी, पाणी जरा कमी होतं, मी आलेलो ना.
ते डबे बघ जालायला कोणते मी
पप्पू दाटी ही दोन झाला. हा बघा दर्यावर पाणी बघा, पाऊस कसला पडतोय. मरशी मरशी पूर भरलाय. या पायंड्या दिसत पण नाही.
ए, याला बांध.
मला वाटतं इथे एक पायरी आहे. हा ही पायरी.
ए, घेऊ नको जाऊ रांडच्या.
<laughs> आयला कसला भरलाय बघ दर्या.
कसला पाणी कवरा हसते पावाला जाम मजा येस रे गाड्या.
<laughs> इकडे दोन वारे आहे. <laughs>
ए अरुणची बाई गाडी हसते यठ
हा यथा. आणि या दोन वाऱ्या इकडे पण आहे.
थोडा भैया हस.
अरे पाऊस आहे जाम. अंदाजे जाऊ, अंदाजे जा, रोड सरळ आहे असं समजून. पायरी बघितलीस ना? हा एक मेर बघत जा. काठी घेतं का? काठी घेतं. आलेली बघ कसली स्पीडला जात आहे. दर्यातला वात नाही समजून या. <laughs> पपुता गेला आतमध्ये. <laughs> खतरनाक पाऊस पडते बघा. <laughs> पाऊस बघा पाऊस. इकडे आमचा सदा आलाय. <laughs> कुठे फिरतो असंच? पपुदा जरा इकडून या, इकडून पावंडी बघून या सरळ.
अरे पप्पू वावला.
<laughs>
हे बातमी.
हा काय पुराची पाहणी करताना दिलीप भोय. <laughs> थांब बाबा फोटो काढते तसा तिकडे. तर मंडळी जाम पोहलो, होडी बिडीन जाम गेलो, जाम मजा केली, धुरला घेतली. पाणी बघा किती भरलाय, वरना दाखवते बघा बघा. राहुल भाई झोपलेला आता आलाय. हा बघा किती पाणी भरलाय. हा, जाम पाणी भरलाय. बापूजी होडी बांधले बघा रशीने कॉलमला. जाम खतरनाक पाऊस भरला. रातभर पाणी भरला ना, रातभर पावसाचं पाणी भरला ना तर अजून पाणी येईल.